हॅलो सर, आता आपण बघूया आपल्या हॉटेल ई आर पी सॉफ्टवेअरमध्ये आपल्या डेली सेलचा जो रिपोर्ट आहे तो कुठून बघायचा. त्यासाठी इथे मग फूड बिलचा ऑप्शन दिलेला आहे बघा. फूड बिलला क्लिक करा. इथे डेट टाकायची कोणत्या तारीखचा तुम्हाला करंट डेट ऑटोमॅटिक घेते. टू मी टू अँड फ्रॉममध्ये इथे डेट टाकू शकता आणि ओके केलात की त्या दिवसाचे सगळे इनवायसेस इथे येणार बिल. बिल एखादं बघायचं असेल तर इथे तुम्ही डबल क्लिक करून पण तुम्ही ओपन करू शकता, कोणतं बिल आहे, काय आहे, कोणत्या तारीखचं. काय चेंजेस करायचे असेल तर तुम्ही करू शकता. सेटलमेंट करायचे असेल तर प्लस बटनला क्लिक करून कॅशमध्ये असेल तर कॅशमधले जीपेमध्ये टाकायचं असेल, ई वॉलेट म्हणजे तुमचं जीपे वगैरे, कार्ड पेमेंट वगैरे याप्रमाणे तुम्ही रिसेटल करू शकता. सपोज तुम्हाला हे कॅशमधलं करायचं तर इथे तुम्ही कॅन्सल करायचं आणि इथे तुम्ही ते अमाऊंट टाकायचे किती आहे, दोनशे सत्तर रुपये. अशा प्रकारे तुम्ही इथून पण अपडेट करू शकता. अपडेट बटनला क्लिक केलात की ते बिल तुमचं अपडेट होईल. रिप्रिंट नको आहे, कॅन्सल केली आपण. ओके, इथे ओके केलं की तुमचं ऑटोमॅटिक सेटलमेंट झालं बघा. ओके, याच्यामध्ये तुम्हाला टोटल इथे टोटल इनवाइस <clears throat> total सगळे डिटेल्स दिसतात. ओके, याच्यामध्ये तुम्ही पेमेंट समरीला आलात की इथे तुम्हाला टोटल बिलाची समरी दिसते. ओके, इथे तुम्हाला हा रिपोर्ट जनरेट होतो टू अँड फ्रॉम मध्ये. इथे तुम्ही बघू शकता टोटल नेट सेल किती झाला, कॅशमध्ये किती, वॉलेट म्हणजे जीपे मध्ये किती असे आणि टोटल बँक कार्ड वगैरे काय असेल ते इथे तुम्हाला दिसतं. आणि काय क्रेडिटवर ठेवलं असेल तर इथे तुम्हाला दिसेल. इथून प्रिंट मधून पण तुम्ही हा रिपोर्ट याच्यामध्ये प्रिंट करू शकता सर. ओके, याप्रमाणे तुम्ही फुल समरी आहे तुमचे डेली कलेक्शनची इथून बघू शकता. इथून तुम्हाला ओनली कोणती एक सिंगल याची बिल बघायची असेल, सपोज कॅशचेच बघायचे असेल इथे टिक मार्क तुम्ही बाकीचे यांचे काढून टाकायचे, म्हणजे ज्याचे तुम्हाला बघायचे त्याचे तुम्ही टिक मार्क केलं तर कॅशचेच येईल. सोबत तुम्हाला युपीआय वालेच बघायचे आहे तर युपीआय वालेच येईल. अशा प्रकारे तुम्ही फिल्टरायझेशन पण करू शकता. याच्यामध्ये तुम्ही कंप्लीट रेस्टॉरंट रूम पण मॅनेजमेंट करू शकता. ओके, तुमच्या याच्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सांगितलं. अशा प्रकारे हा तुम्ही तुमचा जो डेली कलेक्शन रिपोर्ट आहे तो इथून तुम्ही बघू शकता sir. Okay sir, thank you.